दोन हजार तेवीस जे मुलं इन्स्टिट्यूशनल राऊंडसाठी इलिजिबल होते डॉक्टर होण्यासाठी, तर त्यांची ही लिस्ट आहे. विथ प्रूफ या व्हिडिओमध्ये आपण बघूया की दोन हजार चोवीसमध्ये आपल्याला नेमकं किती neet स्कोअरवर डॉक्टर बनता येईल. मित्रांनो, सुरुवातीला जर समजा आपल्याला डॉक्टर बनायचं आहे, neet एक्झामचं प्रिपरेशन आपण सध्या करतोय, neet एक्झामचे फॉर्म अजूनही सुरू झालेले नाहीत. आता जर आपल्याला डॉक्टर बनायचं, neetमध्ये किती मार्क्स यायला पाहिजे असं आपल्याला वाटतंय, पण सुरुवातीला डॉक्टर बनण्यासाठी फक्त एम बी बी एसच गरजेचं आहे का? बी डी एस केलं म्हणजेच डॉक्टर बनता येईल का? B M S B H M S केलं म्हणजेच डॉक्टर बनता येईल का? तर हे सुद्धा आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. आता जर समजा आपल्याला डॉक्टर बनायचं असेल तर आपण मागच्या वर्षीचं इन्फॉर्मेशन बुलेटिन जे आहे की जे सी ई टी सेलला आलेलं होतं, म्हणजे ॲडमिशन प्रक्रिया ज्यावेळेस neetचा रिझल्ट लागतो, ज्यावेळेस ॲडमिशन प्रक्रिया सुरू व्हायची असते, तर त्यावेळेस सी ई टी सेल या वेबसाईटला इन्फॉर्मेशन ब्राउचर येतं की ज्यामध्ये सर्व इन्फॉर्मेशन दिलेली असते की जी तुम्हाला सध्या स्क्रीनवर दिसते. आता या इन्फॉर्मेशन बुलेटिनमध्ये दोन हजार तेवीसचं इन्फॉर्मेशन बुलेटिन आहे. आपण हे सगळं प्रूफसह या व्हिडिओमध्ये बघूया की डॉक्टर बनण्यासाठी नेमके किती मार्क्स आवश्यक आहे. निगेटिव्ह मार्क्स असले तरीसुद्धा आपल्याला डॉक्टर बनता येऊ शकतं. तर हे प्रूफ या पी डी एफमध्ये तुम्हाला दिसेल. बघा, सुरुवातीला तर आपण इन्फॉर्मेशन बुलेटिन बघतोय की जे सी ई टी सेलला दोन हजार तेवीसमध्ये अपलोड करण्यात आलेलं होतं. आता या इन्फॉर्मेशन बुलेटिनमध्ये जर आपण बघायला गेलो तर पेज नंबर नाईनवर सुरुवातीला आपण बघूया की नेमकी इलिजिबिलिटी काय आहे M B B S, B D S, B M S, B U M S, B H M S या कोर्सेससाठी. बघा, neet U G दोन हजार तेवीसचं इन्फॉर्मेशन बुले बुलेटिन आहे, इन्फॉर्मेशन ब्राउचर आहे. पेज नंबर नऊ आपण बघतोय. यामध्ये फॉर M B B S ऑब्लिकमध्ये B D S, B M S, B U M S, B H M S या कोर्सेससाठी नेमके इलिजिबल कॅन्डिडेट कोणते स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहेत. A candidate belonging to open category, असे कॅन्डिडेट की जे ओपनमध्ये येत आहेत and E W S, E W एसमध्ये येणारे म्हणजे ज्यांच्याकडं कॅटेगरी बेनिफिट नाही, तर अशा कॅन्डिडेटसाठी must have obtain not less than fifty percent, that is one fifty out of three hundred in physics, chemistry, biology taken together at H S C examination. ज्यावेळेस आपण आता सध्या बारावीची एक्झामचा विचार करतोय त्यामध्ये आपलं फिजिक्स, केमिस्ट्री, बायो हे तीन सब्जेक्ट जे आहे तर हे तीनशे मार्काचे असतात. जर समजा ओपनमध्ये असाल, ई डब्ल्यू एसमध्ये असाल तर तुम्हाला एकशे पन्नास मार्क्स या तिन्ही सब्जेक्टमध्ये असणं गरजेचं आहे. ओके, आता सोबतच जे समजा कॅटेगरीमध्ये येतात तर त्यांचं नेमकं काय, तर यामध्येच याच पॅराग्राफमध्ये जर आपण व्यवस्थित बघितलं तर जे मुलं कॅटेगरीमध्ये येतात तर त्यांना one twenty out of three hundred in physics, chemistry, bio असे मार्क्स यायला पाहिजे. बट आता हे M B B S, B D S, B M S, B H M एसचं झालं.
याच पी डी एफमध्ये नेक्स्ट पेजवर आपल्याला जो कोर्स दिलेला आहे मित्रांनो, तर तो आहे बी पी टी फिजिओथेरपी. फिजिओथेरपिस्ट हे सुद्धा डॉक्टरच असतात. या कोर्ससाठी जी एलिजिबिलिटी आहे, तर या कोर्ससाठी तुम्हाला जे क्वालिफाईंग मार्क्स असतात तर त्या क्वालिफाईंग मार्क्सची आवश्यकता नसते. थोडक्यात जर तुम्हाला फिजिओथेरपी करायचं असेल, यामध्ये पी जी करायचं असेल फिजिओथेरपीमध्ये, तुम्ही सुद्धा एक डॉक्टर म्हणून काम करू शकता, फिजिओथेरपिस्ट म्हणून तुम्ही काम करू शकता. नीटमध्ये नेमका किती स्कोअर असायला पाहिजे? आपण एक मागच्या वर्षी जी वेट लिस्ट होती तर ती बघूया की जी सी ई टी सेलला पब्लिश झालेली होती आणि डेट होती पंचवीस अकरा दोन हजार तेवीस. सी ई टी सेलला आलेली waiting list, number of registered candidate बघा. पहिला कॅन्डिडेट तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय, ऑल इंडिया रँक आहे एक हजार सातशे एकोणचाळीस. विद्यार्थ्याचं नावसुद्धा या लिस्टमध्ये दिलेलं आहे आणि कॅटेगरी आहे ओपन, फिमेल कॅन्डिडेट आहे आणि नीटचा स्कोअर आहे सहाशे ऐंशी. याच्या खाली नंबर दोनला नीटचा स्कोअर आहे सहाशे बहात्तर, नंबर तीनला सहाशे एकाहत्तर. पण आता एवढ्या स्कोअरवर तर आपण सहज एम बी बी एसला ॲडमिशन करतो. व्हिडिओचं मेन टार्गेट आहे की मिनिमम किती मार्क्स नीटमध्ये यायला पाहिजे, म्हणजे आपण डॉक्टरच्या कोर्सला ॲडमिशन घेऊ शकतो. या पेजे या पी डी एफला टोटल सातशे नव्वद पेजेस आहे, तर त्यामुळं आपण डायरेक्ट सातशे नव्वद नंबरचं जे पेज आहे तर त्या ठिकाणी जाऊया. सगळ्यात शेवटी मित्रांनो निगेटिव्ह मार्क्स तुम्हाला दिसत आहेत. निगेटिव्ह, आता निगेटिव्ह मार्क्स जे आहेत तर ते निगेटिव्ह मार्क थर्टीसुद्धा आहेत. आता विषय असा की सर तीस मार्क्स आहेत, मायनस तीस मार्क्स आहेत, झिरोपेक्षा कमी मार्क्स आहे, मग नेमकी ॲडमिशन कोणत्या कोर्सला मिळेल? तर फिजिओथेरपी. डॉक्टर होण्यासारखा म्हणजे डॉक्टर जे आहेत, फिजिओथेरपिस्ट is a doctor, doctors आहेत, फक्त तुम्हाला फिजिओथेरपी हे ऑप्शन निवडावं लागेल जर समजा तुम्ही क्वालिफाय जर नसाल तर. थोडक्यात तुम्हाला नीटमध्ये निगेटिव्ह जरी स्कोर असला तरीसुद्धा तुम्ही डॉक्टर बनू शकता, फक्त फिजिओथेरपी करण्याची तुमची तयारी असू द्या. आणि आता सध्या एवढा ट्रेंड आहे फिजिओथेरपिस्टचा, डॉक्टर बनायचं आहे, बी एम एस करायचं आहे, क्वालिफाय मार्क्स पाहिजे, बी एच एम एस करायचं आहे, क्वालिफाय मार्क्स पाहिजे, म्हणजे एक सव्वाशे दीडशेपर्यंत जरी मार्क्स आले तरी B M S, B H M S, B D S easily होईल. जर समजा तुमचं बजेट चांगलं असेल, एम बी बी एस करायचं आहे कमी स्कोअरवर, एकशे पन्नासवर एकशे साठवर, वीस लाख एकवीस लाख बावीस लाख पर इयरची तयारी ठेवा, तुमचं एम बी बी एसचं स्वप्नसुद्धा पूर्ण होईल. पण पॅकेज हे एका कोटीच्या वर जातं एम बी बी एसचं. बी एम एस तुम्हाला वीस बावीस पंचवीस तीस पस्तीस लाखापर्यंत चांगलं कॉलेज मिळतं, स्कोअर कमी आला तरी फक्त क्वालिफाय असणं गरजेचं आहे. पण जर समजा पॅकेज देण्याची तयारी नाही, पैसे जास्त तुम्ही खर्च करण्याची तुमची तयारी नाही, पण डॉक्टर व्हायचं आहे, मार्कसुद्धा कमी आहे, मग अशा वेळेस तुम्ही फिजिओथेरपी ऑप्शन निवडा. त्यानंतर तुम्ही त्यामध्ये पी जीसुद्धा करू शकता. तर त्यामुळं एक बेस्ट ऑप्शन, तुम्हीसुद्धा कमी नीट स्कोअरवर डॉक्टर बनू शकता. neet दोन हजार चोवीस ही जी आपली एक्झाम आहे, neet you जी दोन हजार तेवीस ॲप्लिकेशन फॉर्म जे रिलीज होणार आहेत तर ती रिलीज झाल्याच्यानंतर एक अपडेटेड व्हिडिओ असाच मी बनवेन. जर आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आज आपण थांबूया. Okay, bye.